हा डोंगर, ही किल्ल्याची भिंत आणि ही हवा प्रत्येक श्वासात छत्रपतींचं नाव घोळवतं. शतकानुशतके इथे उभा आहे शिवनेरी. इथे प्रत्येक दगड, प्रत्येक पाऊल सांगतं एक गोष्ट, एका स्वप्नाची, एका क्रांतीची आणि एका राजाची जन्मभूमी. याच भूमीत एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला जन्म झाला एका बालकाचा, जो पुढे हिंदवी स्वराज्याचा शिल्पकार झाला. या किल्ल्यावरचं पाणी, इथलं आकाश, इथले दरवाजे आजही साक्ष देतात त्या दिवसांची, जेव्हा लहानशा शिवबाच्या मनात मोठी स्वप्न रुजली होती. जिजाऊंच्या शिकवणीने घडलेले हे बालमन साहस, स्वाभिमान आणि अन्यायाविरुद्ध उभं राहण्याची ताकद घेऊन वाढलं आणि ती ताकद आजही आपल्याला या वारात जाणवते. शिवनेरी हा एक फक्त किल्ला नाही, तो महाराष्ट्राच्या आत्म्याचा, स्वाभिमानाचा आणि इतिहासाचा श्वास आहे. इथे पाऊल टाकलं की जाणवतं आपण इतिहासाला स्पर्श करतोय. मित्रांनो, Hike with Alkesh मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर चला सुरू करूया ती सफर, ज्या भूमीवर आपल्या दैवताने जन्म घेतला. गडाच्या पहिल्या पायरीवर डोकं टेकवून आपल्या महाराजांना मानवंदना करताच मन अभिमानाने भरून जाते. प्रत्येक पायरीसोबत असं वाटतं जणू इतिहास पुन्हा जिवंत होतोय. हीच ती भूमी, हाच तो गड ज्याने स्वराज्याचे बीज रोवली. चला तर आजच्या या प्रवासात त्या गौरवशाली इतिहासाला पुन्हा स्पर्श करूया. शिवनेरी गडावर एकूण सात दरवाजे आहेत. त्यातील पहिला दरवाजा म्हणजे महादरवाजा. हा गडाचा मुख्य प्रवेशद्वार असून खूप मजबूत बांधणीचा आहे. शत्रूवर नजर ठेवण्यासाठी दोन्ही बाजूंना बुरुज आहेत. पावसाळ्यात शिवनेरीचं दर्शन घेणं म्हणजे निसर्गाची एक अद्भुत देणगी अनुभवणं. महादरवाजातून आत शिरताच गडाची अप्रतिम सुंदरता डोळ्यांना सुखावून टाकते. आणि थोड्या वेळ चालल्यानंतर पुढे गणेश दरवाजा दिसला आणि त्यावर चढून पाहिले तर तिथून दिसलेली हिरवीगार निसर्गरम्यता पाहून मन अगदी हरवून गेले.
तिसरा दरवाजा म्हणजेच पीर दरवाजा पार केल्यावर विश्रांतीसाठी एक छोटीशी देवराई भेटते. तिची शोभा पाहताच जणू असं वाटतं जसं की गडाच्या अंगणात वसलेलं शांततेचं आणि सौंदर्याचं ठिकाण आहे. थोडीशी कच्ची चढाई पार केल्यावर अचानक डोळ्यासमोर उभा ठाकतो हा भव्य दरवाजा. मित्रांनो, हा आहे शिवनेरी किल्ल्याचा अभेद्य हत्ती दरवाजा. नावाप्रमाणेच याची मजबूती अफाट आहे. इतका मजबूत की शत्रूचा हत्ती देखील धडक देऊन तोडू शकणार नाही. याच्या भक्कम दगडी भिंती, वरचे बुरुज आणि अरुंद मार्ग पाहून त्या काळची शिल्पकला आणि युद्धनीती डोळ्यांसमोर उभी राहते. हाच तो दरवाजा जिथून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्म किल्ल्याचे सुरक्षा सुरू होते. हत्ती दरवाजानंतर दिसणारा शिवाई देवीचं मंदिर हे शिवनेरी किल्ल्याचं वैशिष्ट्यपूर्ण स्थान आहे. याच देवीच्या नावावरून आपल्या महाराजांचं नामकरण शिवाजी असं झालं. मंदिर लहान असलं तरी त्यातील शांतता, सौंदर्य आणि ऐतिहासिक महत्त्व आजही प्रत्येक पर्यटकाला मोहून टाकतं. शिवाई देवी समोर दिसताच मन भक्तीने भारावून गेलं. हीच ती शक्ती जिच्या मातृछायेत या पवित्र भूमीला एक योद्धा लाभला, छत्रपती शिवाजी महाराज.
मंदिराच्या आजूबाजूचा शांत परिसर पाहून मन अजूनच नतमस्तक झालं आणि त्या पवित्र भावनेतून मी पुढे निघालो शिवजन्मस्थळाकडे. शिवनेरी किल्ल्यावरचा हा आहे मेना दरवाजा. याची रचना अतिशय चालाकीने केली गेली आहे. शत्रू आत शिरला तरी पुढे न जाता वळणावळणाने जावं लागतं, ज्यामुळे त्याच्यावर हल्ला करणे सोपं व्हायचं. यानंतर दिसतो तो कुलूप दरवाजा. नावाप्रमाणेच इथे भक्कम कुलूप लावून सुरक्षितता केली जायची. हे दोन्ही दरवाजे पाहून कळतं की महाराजांचा जन्म किल्ला किती योजनाबद्ध पद्धतीने बांधला गेला होता. शिवनेरीचा प्रत्येक दरवाजा म्हणजे संरक्षणाची वेगळी कहाणीच सांगतो. वर पोचताच पाहायला मिळाल्या काही पडलेल्या भिंती. मित्रांनो, हा आहे शिवनेरी किल्ल्यावरील अंबरखाना, म्हणजेच किल्ल्याचं धान्य कोठार. युद्धकाळात किंवा शत्रूच्या वेढ्यात इथे साठवलेलं धान्यच सैनिकांचा आणि किल्ल्यावरील लोकांचा आधार बनायचं. दगडी बांधकाम, हवाबंद रचना आणि आतली थंडावा देणारी जागा यामुळे धान्य महिनोमहिने सुरक्षित राहायचं. शिवनेरीसारख्या जन्मकिल्ल्याने फक्त संरक्षणच नाही तर अन्न सुरक्षेचाही विचार केला होता, हेच या अंबरखान्यातून दिसत होतं. अंबरखाना पाहून पुढे निघालो आणि आता पावले वळली आहेत शिवजन्मस्थळाकडे. वाटेतला प्रत्येक दगड, प्रत्येक झाड जणू इतिहासाची साक्ष देत उभा आहे. हिरवीगार झाडी, थंडगार वारा आणि डोंगरदऱ्यांचा तो नजारा मनाला एक वेगळाच उत्साह देतो. खरंच ही यात्रा म्हणजे निसर्ग सौंदर्य आणि इतिहासाचा अनोखा संगम आहे. शिवजन्मस्थळ म्हणजेच माँसाहेब जिजाबाई व शिवाजी महाराजांचा जन्मकक्ष. या कक्षाभोवती अजूनही जुने दगडी अवशेष आणि पडलेल्या भिंती दिसतात. या भिंती त्या काळच्या किल्ल्याच्या मूळ रचनेचा भाग होत्या. काळाच्या ओघात व नैसर्गिक झिजेमुळे त्या कोसळल्या आहेत. तरीसुद्धा या भग्न भिंती पाहिल्या की जणू इतिहासाचा सुगंध जाणवतो. त्या भिंती सांगतात, इथे केवळ एक किल्ला नव्हता, तर एका युग पुरुषाचा जन्म झाला होता.
मित्रांनो, हा तो पवित्र जन्मकक्ष जिथे जिजामाता यांच्या कुशीतून जन्माला आले छत्रपती शिवाजी महाराज. या खोलीत पाऊल टाकताच अंगावर रोमांच उभे राहतात. काळ जसा जसा पुढे सरकतो तस तसा इथला प्रत्येक दगड, प्रत्येक भिंत आपल्याला त्या सुवर्ण क्षणात घेऊन जातात. डोळ्यासमोर उभी राहते जिजाऊंची अखंड श्रद्धा आणि भविष्यातील स्वराज्याचा शिलेदार. खरंच हे स्थान म्हणजे भावनांचं, प्रेरणेचं आणि अभिमानाचं अजरामर केंद्र आहे. हा आहे शिवनेरी किल्ल्यावरील बदामी तलाव. दगडात कोरलेला हा तलाव त्या काळातला जीवनदायी झरा होता. पावसाचं पाणी इथे साठवून महिनोमहिने सैनिक, लोक आणि संपूर्ण किल्ला जगायचा. उंच किल्ल्यावर पाण्याची सोय किती कठीण असेल याची कल्पना करूनच हा तलाव बांधण्यात आला होता. आज या तलावाच्या काठाशी उभं राहिलं की जाणवतं, महाराजांचा जन्म किल्ला फक्त लढाईच नव्हे तर जीवनाच्या प्रत्येक गरजेसाठी किती शहाणपणाने घडवला गेला होता. मित्रांनो, आता मी उभा आहे शिवनेरी किल्ल्याच्या कडेलोट बुरुजावर. या ठिकाणावरून खाली पाहिलं की थेट खोल दरी दिसते आणि अंगावर शहारे येतात. पण इथली खरी गोष्ट अजून भयानक आहे. पूर्वीच्या काळात जेव्हा कोणी शत्रू पकडला जायचा किंवा कुणाला गंभीर शिक्षा द्यायची असायची तेव्हा त्याला या बुरुजावर आणलं जायचं आणि इथून थेट दरीत कड्यावरून लोटलं जायचं. म्हणूनच याला नाव मिळालं कडेलोट. आज आपण इथे फक्त निसर्गाचा नजारा आणि इतिहासाची जाणीव घेऊ शकतो, पण त्या काळात हे ठिकाण म्हणजे मृत्यूचा दरवाजा होता. शिवनेरीसारख्या अभेद्य किल्ल्याचा हा एक भाग पाहिला की किल्ल्याची ताकद, त्याचा दहशत निर्माण करणारा वारसा आणि शिस्त जपण्याची पद्धत स्पष्ट होते. आज आपण या बुरुजावर उभे राहून एकच विचार करतो, इतिहासात किती कठोर नियम होते आणि त्यातूनच या किल्ल्याचं वैभव जपलं गेलं आहे.
मित्रांनो, आजची शिवनेरीची सफर खरंच अविस्मरणीय ठरली. प्रत्येक दरवाजातून, प्रत्येक बुरुजातून आणि प्रत्येक भिंतीतून इतिहास आपल्याशी संवाद साधतो. याच पवित्र भूमीत छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. त्यांच्या बालपणाच्या आठवणी, आई जिजाऊंचे संस्कार आणि स्वराज्याच्या स्वप्नाची पहिली ठिणगी हे सगळं या किल्ल्याच्या प्रत्येक दगडात जिवंत आहे. निसर्गाची अप्रतिम देणगी, तलाव, प्राचीन बांधकाम आणि किल्ल्याची भव्यता आजही आपल्याला प्रेरणा देतात. शिवनेरी हा एक फक्त एक पर्यटन स्थळ नाही, तर तो आहे आपल्या इतिहासाची शान, आपल्या संस्कृतीचं वैभव आणि आपल्या स्वाभिमानाची जाणीव. आज इथून परतताना मनात एकच भावना, आपण या भूमीचं ऋण कधीच फेडू शकत नाही, फक्त ते जपत राहू शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याचं नाव आहे Hike with Alkesh.